जत भाजपात डॉक्टर रवींद्र आरळींकडून गटबाजीला खतपाणी, रवींद्र सावंत, अविनाश गडीकर यांचा जोरदार निशाणा, पक्षाच्या वरिष्ठांकडे तक्रार करणार. जत तालुक्यात भाजपला अतिशय चांगले वातावरण असताना आणि विधानसभेला सुद्धा जागा भाजप पुन्हा काबीज करू शकते अशी स्थिती असताना भाजप नेते डॉक्टर रवींद्र आरळी यांनी मात्र भाजपात गटबाजीला बळ देण्याचा प्रकार सुरू केलेला आहे आणि पक्षासाठी ते अडचणीचं ठरू शकतं. त्यामुळे त्यांच्याविषयी आम्ही वरिष्ठांकडे तक्रार करूच, पण डॉक्टर आरळींनी पक्षात सुरू केलेल्या चमकोगिरीचा उद्योग बंद करावा असा जोरदार टोला भाजप नेते तथा पंचायत समितीचे माजी सदस्य रवींद्र सावंत आणि भाजप युवा मोर्चा उपाध्यक्ष अविनाश गडीकर यांनी पत्रकार बैठकीत लगावला आहे. लोकसभेला जिल्ह्यात भाजपला लीड दिलेल्या जत मतदारसंघात पक्षातील गटबाजी आता ठळकपणे दिसू लागलेली आहे. विधानसभेच्या तोंडावर होत असणारी ही गटबाजी धोकादायक असून यामुळे पक्षाचं नुकसान होऊ शकतं. यावर अखेर भाजपच्या नेत्यांनी थेट डॉक्टर रवींद्र आरळी यांच्यावर निशाणा साधला आहे. नेते रवींद्र सावंत आणि अविनाश गडीकर म्हणाले की डॉक्टर रवींद्र आरळी हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याबद्दल आम्हाला नेहमीच आदर राहिला आहे, परंतु अलीकडे त्यांनी पडद्यामागून पक्षात जी गटबाजी सुरू केलेली आहे ती चुकीची आहे आणि यामुळे सामान्य कार्यकर्ते आणि जनतेत पक्षाविषयी चुकीचा संदेश जातो आहे. यावेळी अविनाश वाघमारे, नीलकंठ संती, मुत्ताप्पा काराजनगी, बसाप्पा संती हे उपस्थित होते.
हे ज्येष्ठ नेते असून आता जत तालुक्यामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या इलेक्शनाच्या निमित्तानं जतमध्ये बरेच इच्छुक झालेले आहेत. हे इच्छुक झाले असताना हे जत तालुक्यामध्ये भाजपमध्ये जी चाललेली गटबाजी आहे, ह्या गटबाजीला खतपाणी घालण्याचे काम डॉक्टर रवींद्र आरळी हे करत आहेत. खऱ्या अर्थानं जत तालुक्यामध्ये भाजप वाढीसाठी त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे होता, पण त्या पद्धतीने त्यांचे प्रयत्न नसून ह्या सगळ्यांच्यामध्ये भांडणं लावून माझे कुठंतरी डाळ शिजते का हे बघण्याचं त्यांचं जी भूमिका आहे हे पक्षाला घातक आहे. यांनी पक्षवाढीसाठी काही काम न करता स्वतःच्या व्यवसाय वाढीसाठी आता आजपर्यंत काम केलेलं आहे. ग्रामीण भागातल्या तळागाळातल्या लोकांच्यापर्यंत खऱ्या वास्तविक पाहता काम जनतेचं कामापर्यंत त्यांनी उतरायला पाहिजे होतं, तसं करता न दिसता फक्त आपल्या वैयक्तिक स्वार्थापोटी जे ह्यांनी पक्षाने दिलेली पदं हे वरच्या लेवलला जाऊन चमचेगिरी करून जी पदे भोगतात आणि सामान्य कार्यकर्त्याला भारतीय जनता पार्टीचा वंचित राहतो. यांनी वरिष्ठ नेत्यांनी ह्या जत तालुक्याकडे लक्ष देऊन जत तालुक्यातली भाजप कशी एकसंघ होईल हे वरच्या ज्येष्ठांनी विचार करावा या निमित्तानं आज जाहीर करतो.
Bureau report, SBN Marathi, Jat.